पंधरा नोव्हेंबर रोजी मुरगुडमध्ये होणारी सभा पाहिली की विरोधकांना धडकीच भरेल असा इशारा माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी दिला. तर माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून ग्रामदैवत अंबाबाई देवीचं मंदिर साकारलं आहे, त्यामुळे नामदार मुश्रीफ यांना साक्षात अंबाबाईचा आशीर्वाद मिळालाय असं नमूद केलं.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी मुरगुड शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी नामदार हसन मुश्रीफ यांच्यासह माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील आणि ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामदैवत श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन रॅलीची सांगता झाली आणि त्यानंतर जाहीर सभा झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, ग्रामदैवत अंबाबाई देवीच्या मंदिरासाठी मला निधी देता आला हे मी भाग्य समजतो. मुरगुडकरांनी इतकं प्रचंड मताधिक्य द्यावं की विरोधी उमेदवाराचे धाबे दणाणले पाहिजेत. या मतदारसंघासाठी सात हजार कोटी रुपयांचा निधी आणलाय, त्यामुळे जनतेचा आशीर्वाद मिळेल याची खात्री असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. माजी खासदार संजय मंडलिक यांनी पंधरा नोव्हेंबर रोजी मुरगुडात होणारी सभा नवा इतिहास निर्माण करेल असं सांगून पालकमंत्री मुश्रीफ विक्रमी मताधिक्यानं विजयी होतील असा दावा केला. लोकसभेपेक्षाही विधानसभेच्या निवडणुकीत मुरगुडमधून मताधिक्य मिळालं पाहिजे असं संजय मंडलिक म्हणाले. माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनीही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यामुळे मुरगुड शहराचा सर्वांगीण विकास झाल्याचं सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, सुहास खराडे, रणजित सूर्यवंशी, शशिकांत खोत, दिगंबर परीट, बाजीराव गोधडे, जयसिंग भोसले, शिवाजी चौगुले, धनाजी गोधडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.